नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. मी वैशाली आपणा सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण चाललेलो आहे मस्त अशा सफरवर. तर मी आज चालले माहेरला. माहेरी माझ्या माझ्या चुलत भावाच्या घराची वास्तुशांती आहे आणि शेतकरी कुटुंबात शेतकऱ्याच्या मुलांनी जेव्हा घर बांधतात त्याचा त्यांना खूप आनंद असतो आणि त्या आनंदात सहभागी होण्यासाठीच आज मी जाणार आहे. आणि आता अशा प्रकारे आपण निघालेलो आहोत गावाकडे. तर वातावरण खूपच सुंदर होतं, त्यासाठी मग मी हा असा मस्त एक व्हिडिओ शूट केला. पहा किती छान दिसते वातावरण. आणि आता आम्ही चाललो आहे गावाकडे. तर पाहू शकता इथं, आणि मन माझ्या अगोदरच गावाकडे पोचलेलं आहे, कारण माहेर म्हणलं की अनेक आठवणी असतात आपल्या आणि त्या आठवणी म्हणजे अगदी बालपणापासूनच्या असतात. बालपणापासूनचे सगळे आयुष्य परत एकदा दिसायला लागते. प्रत्येक वेळेस जाताना हे असंच होतं. आणि आता आम्ही मैत्रिणी, इथं माझे मामा बसलेले आहेत माझ्यासोबत. मामा पण हसतायत. या साईडला माझी एक मैत्रीण आहे, ती सुद्धा येते माझ्यासोबत माझं माहेर पाहायला. आणि इकडे माझे पप्पा बसलेले आहेत, इकडं मामाचा मुलगा बसलेला आहे. असे आम्ही 4-5 जण मिळून आता गावाकडे चाललेलो आहोत. आणि गावाकडे जाताना इथं नानवीज ट्रेनिंग सेंटर म्हणून पोलीस अकॅडमी जी आहे तर ती लागते, तर तिथून जाणार आहोत. पूर्वी माझे पप्पा इथे कामाला होते, त्यामुळे इथल्या देखील खूप सगळ्या आठवणी आहेत. आता ते रिटायर्ड झालेत. हे एक प्रशिक्षण केंद्र आहे नानवीजचं आणि आता आम्ही तिथून चाललो आहे. तिथं वडिलांचं एक काम होतं, ते काम करून मग पुढं आम्ही जाणार होतो. आणि इथं डबा द्यायला यायचे जेव्हा मी पप्पांना, तेव्हा त्यावेळच्या खूप साऱ्या आठवणी आज मनात दाटून आल्या होत्या आणि परत एकदा बालपण अनुभवता येत होतं. प्रत्येक रस्ता आठवत होता आणि इतकं सुंदर हिरवंगार असं हे वातावरण, किती सुंदर असं मेंटेन ठेवलं आहे पाहू शकता तुम्ही. कुठेही घाण नाही, कचरा नाही. आणि इथं ट्रेनिंग सेंटरची काही लोकं होती, त्यांचे चाललं होतं आपलं रोड मार्च वगैरे. तर अशा प्रकारे आम्ही गावाकडचा मस्त असा गप्पांचा विषय घेऊन सगळेजण गप्पा मारत होते आणि प्रत्येकजण आठवणी सांगत होते, कारण आमच्या घरामध्ये खूपजण याच पेशामध्ये आहेत. प्रत्येकजण पोलीस कर्मचारीच आहे, कोणी नेव्हीमध्ये, कोणी आर्मीमध्ये, असं आमचं कुटुंब आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या चर्चा मस्त रंगल्या होत्या इथून जाताना. आणि आता इथं आम्ही बाहेर निघतो आहे.
नॉनव्हेजचं ट्रेनिंग सेंटर आता संपत आले. अशा प्रकारे खूप छान अशा आठवणी झाल्या. आणि आता लागलो आहे आमच्या गावाकडच्या रस्त्याला. आता गाव खूप जवळ आले. तर पाहू शकता, गावाकडं आलं की हे असं मोकळं रान, मोकळं मैदान, मोकळी थंडगार हवा अनुभवायला मिळते. आपण शहरात किती जरी सुखसुविधांमध्ये राहिलो तरी देखील त्या गावाकडं आल्याशिवाय अनुभवता येत नाहीत. आणि हा पहा मळा मस्त. तर आता आम्ही शेतात आलेलो आहेत, कारण घर हे जे बांधलं आहे ते शेतातच बांधलेलं आहे. आणि हे जे पाणी दिसतंय तुम्हाला साईडला ते आहे भीमा नदीचं. तर आता घरात आम्ही पोचलेलो आहोत सगळेजण, मामा वगैरे सगळे, मोठे काका इथं बसलेत. आणि खास त्यांची भेट घेण्यासाठी पहिल्यांदा आम्ही मोठ्या काकांकडे आलो. मोठे बंधू बसलेत तिकडं, इकडं वहिनी बसल्या, तिकडं बहीण बसलेली आहे आलेली. असेच खूप सगळे पाहुणे आलेले होते. मग अगोदर मोठ्या काकांच्या घरी गेलो. इकडं वहिनींनी चहा ठेवलेला आहे तोपर्यंत सर्वांसाठी आणि त्या चहाची तयारी करत आहेत. आता सर्व पाहुण्यांना चहा देत आहेत. तोपर्यंत मग मी गेले अंगणात. तर अंगणात हे कॉस्मॉसचं झाड आणि जे आपण देठ खातो त्या देठांची झाडं, कोथिंबीर, असे बरंच काही, टोमॅटो, मका, पालक, कोथिंबीर, खूप काही वहिनीने छोट्याशा अंगणातल्या परसबागेत लावलेलं आहे. शेत तर आहेच घराच्या कडेनी, ऊस वगैरे तर आहेच आहे, पण खूप सुंदर असे बाग केलेली आहे घराच्या कडेनी. आणि आता आलो आम्ही वास्तुशांती असलेल्या घरी. इथं अगोदर दर्शन घेतो आणि मग आपण सगळेजण परत बोलूया. ओम श्री महालक्ष्मी जय महाराम कृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. आणि आता आम्ही सगळेजण मिळून जेवायला बसणार आहोत. काही पाहुणे निघालेले आहेत कारण आम्हाला उशीर झाला यायला आणि काही जण जेवणच आलेले आहेत. सगळे भाऊ वगैरे सगळे आलेले आहेत, वहिनी आहेत, सगळ्यांची जेवणं चाललेली आहेत. आणि आता आम्ही देखील इथं थोडा वेळ बसणार आहोत आणि मग नंतर जेवण करून घेणार आहोत. आणि पाहू शकताय घराच्या अगदी जवळ हाकेच्या अंतरावर नदी आहे आमच्या आणि ही आहे भीमा नदी. दारातच अंगणात लावलेली हे चिक्कूची झाडं आहेत, फणसाची झाडं, नारळाची झाडं, खूप प्रकारची झाडं काकांनी अंगणात लावलेली आहेत. आणि ही आहे आपली भीमा नदी. तर किती छान आणि प्रशस्त असं हे पात्र आहे, पाहू शकताय. आणि यावर्षी पाऊस खूप चांगला झाला आहे, त्यामुळं भरपूर असं दुथडी भरून भीमा नदीचं पात्र वाहत आहे. अगदी घराच्या जवळ पाणी येतं. आता जो मध्ये पाऊस झाला होता तेव्हा तर खूप जवळ आलेलं पाणी. आणि ही शेतकऱ्याची खरी संपत्ती, घराच्या कडेनीच सगळं शेत आहे काकांचं. आणि आता इथं पाहुणे जे चाललेले आहेत त्यांना वाटे लावण्यासाठी इथं सगळे जमलेले आहेत एकत्र.
एक एक पाहुणे जाताना वाईटही वाटतं, पण शेवटी पर्याय नसतो, प्रत्येकाला आपापल्या घरी जाणं भागच असतं. मग माझ्या मैत्रिणीला नदी पाहायची होती म्हणून मग आम्ही दोघीजणी पप्पांना सांगून नदी पाहायला गेलो, कारण आता खूप वर्षांनी मी देखील नदीकडे जात आहे, त्यामुळं घरात सांगणं आवश्यक होतं. मग पप्पांनी सांगितलं जाऊन या, मग चाललो. सोबत यायला कोणीच नव्हतं, सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. मग आम्ही दोघीच निघालो. आणि असं हे शेताच्या बांधावर लावलेलं गाई म्हशींसाठी हे गवत असतं. ते गवत खूप हिरवंगार बघा, 12 महिने असतं हे असंच गवत आणि खूप उपयोग होतो त्याचा. दुभती जनावरं जर असतील आपल्या घरामध्ये तर हे खूप आवश्यक असं असतंच. शेतकऱ्याला हे सगळ्या गोष्टी लागतातच. तरी देखील इथं बऱ्याच प्रकारचे घास वगैरे पण लावलेले आहे, मका लावलेली आहे आणि हे हे जे गवत आहे हे देखील आहेच. तर अशा प्रकारे आम्ही बांधावरून चाललेलो आहे, कारण आता पाऊस जरी उघडला आहे तरी रस्त्यावर थोडासा थोडासा चिखल आहे, अगदी जास्त देखील नाही. पण नदीकडे जायचं म्हणलं की आता खूप दिवसांची सवय मोडलेली आहे, त्यामुळं आम्ही हळूहळू चाललो आहे. नदी मस्त जवळ आहे तरी देखील सावकाश चालल्यामुळे आम्हाला जरा वेळच लागला. सोबत कुणी आलेलं नाही त्यामुळं जरासं जास्त धाकधुक चालली होती. पण तोपर्यंत आमचा मोन्या आलाच आणि मोन्या आल्यामुळं आमच्या दोघींची देखील भीती अगदी शांत झाली. आता आम्हाला कसलीही काळजी नव्हती, कारण आपल्या घरचं जे पाळलेलं जनावर असतं, कुत्रं असतं, ते खूप आपल्यासाठी राखणदारी खूप मोठी करतं असं मला तरी वाटतं. लगेच आमच्या मागे मागे पळत आला आणि बघा आमच्यापेक्षाही लवकर पुढे जाऊन बसला. इथं छान असं पहा भीमा नदीचं पात्र, त्यात पोहणारी बदकं, छान छोटे छोटे पक्षी इथं उडत होते पिवळ्या रंगाचे. आणि पात्रात बघा तुम्ही किती मोठं पात्र आहे. आणि हे आमचं शेत अगदी नदीच्या काठावर, काय अंतर आहे. आणि थोडा जरी पाऊस जास्तीचा झाला तरी आमच्या घरापर्यंत पाणी येतं. पाहू शकताय पात्र किती छान भरलेलं आहे आता. आणि याच नदीमध्ये आम्ही लहान असताना अगदी पोहायला जात होतो, कपडे धुवायला जात होतो, पण आता काही शक्य नाही होत. अशा प्रकारे आम्ही दोघीजणी मैत्रिणी मस्तपैकी एन्जॉय करत होतो. खूप छान वाटत होतं इथलं वातावरण. शहरात तर राहतोच आपण, पण इथलं जे आनंद आहे, इथलं जे प्रसन्नता आहे ती खूपच वेगळी आहे. दोघी मैत्रिणी आम्ही खूप खुश होतो आणि मजा येत होती इथं. तिला तर घरीच जावंसं वाटत नव्हतं. असा हा मस्त आनंदी दिवस आज खूपच छान असा उगवला होता. आणि आज जाणे देखील शक्य झाले नसते, परंतु मामांनी सांगितलं की मी जाणार आहे, त्यामुळं मग आज गावाकडे यायला मिळालं. आणि असा अचानकच जेव्हा बेत ठरतो तेव्हा खूप मजा येते. तर चला आता घराकडे जाऊया. आणि परत आम्ही घरी आल्यानंतर सगळे मिळून जेवायला बसलो. तोपर्यंत भावांची जेवणं संपत आली होती.
तरी पण त्यांना म्हटलं थोडा वेळ थांबा, सगळ्यांचे फोटो घेऊया, कारण हेच याच क्षणाच्या गोष्टी असतात, आवडीने आठवणी असतात, त्या आपल्याला आयुष्यभर पुरणार आहेत. आणि इथं सगळी बच्चे कंपनी होती. इकडे सगळे भाऊ भाऊ होते, हा भाचा आहे. अशा प्रकारे सगळेजण इथं मस्त गप्पा मारत बसले होते. इकडं काका, आत्या, काकी असे सगळेजण बसलेले होते देवघरामध्ये. आज सगळे खूप खुश निवांत होते, कारण जेव्हा स्वतःचं घर होतं तेव्हा शेतकऱ्याला जो आनंद होतो खूप खूपच मोठा असतो. मग आम्ही तिथून निघून गावात आलो. गावात आल्यानंतर सर्वात प्रथम धारेश्वराचं दर्शन घेतलं. आणि ही माझी शाळा आहे. माझं बालपण याच शाळेत गेलेलं आहे. आमची शाळा तेव्हा मंदिरातच भरायची. या मंदिरात पहिली ते चौथीपर्यंत वर्ग होते आणि वरती जे दिसतंय मंदिर, त्या मंदिराच्या तिथं थोड्या छोट्या तीन खोल्या होत्या, तिथं आमची दुसरी शाळा होती. आणि इथं आता नवीन शाळा जी बांधलेली आहे ती तुम्ही पाहू शकता. असे हे आमचे सुंदरसे छोटेसे गाव, अगदी छोटेसं गाव आहे, पण आपलं गाव म्हटलं की आपलेपणा जो असतो तो खूप मोठा असतो. हे गाव आहे गार, नांदखिले गार, तालुका दौंड. तर चला, अशा प्रकारे आजची एका दिवसाची सफर कधी पूर्ण झाली कळलं देखील नाही आणि परतीची पुन्हा एकदा आपल्याला वेळ झाली. सगळेजण आनंदी होते, परंतु जेव्हा गाव सोडतो तेव्हा खूप वाईट वाटतं. वाटत असतं राहावं आपण, परंतु शक्य नाही होत. घरी येऊन देखील आपली रोजच्या जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या असतात. पण आजची सहल खूपच छान झाली. सगळेजण भेटले, सगळ्यांशी गप्पा झाल्या आणि ही हिरवळ आता सोडून आपण आपल्या घराकडे आणि सिमेंटच्या जंगलामध्ये जाणार आहोत, याचं देखील खूप वाईट वाटतं. मी झाडं भरपूर लावलेत घरामध्ये, पण याची जी सर असते ती घरातल्या झाडांना येत नाही. हा जो मोकळा गारवा, निवारा, आपल्या शेतातला जो आनंद असतो तो शहरात कधीच मिळत नाही. अशा प्रकारे आजचा हा आनंदाचा दिवस कधी संपला ते समजलाच नाही. वास्तुशांती खूप छान झाली, सर्वांच्या गाठीभेटी झाल्या आणि आता आपण आपल्या घराकडे परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा वाटला माझा गाव.